नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका शेतीच्या स्वरूपात आणि ही शेती तीन ते साडेतीन एकर शेती आहे. अगदी रोडला लागून ही शेती आहे. बघू शकता ही शेती आहे आणि यालाच लागून डांबरी रोड गेलेला आहे. तर ही शेती तीन ते साडेतीन एकर रोड टच शेती आहे. बघू शकता रोड, वाहन आपल्याला रस्त्यांनी जाताना दिसतात. ही शेती आहे. या शेतीमध्ये एक विहीर आहे. विहिरीला मुबलक प्रमाणात खूप पाणी आहे आणि ही शेती रोड टच आहे. अगदी चांदूर रेल्वेपासून तीन किलोमीटर अंतरावर आहे आणि चांदूर रेल्वे हा तालुका अमरावतीपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे अमरावती जिल्ह्यापासून ही शेती जवळपास अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर येईल. या शेतीत जवळपास इलेक्ट्रिक लाईट, एक विहीर, वॉल कंपाऊंड, ज्या सोयीसुविधा शेतीसाठी आवश्यक असतात अशा सर्व सोयीसुविधायुक्त ही शेती आहे आणि आपल्या अमरावतीपासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे. या शेतीचा भाव सतरा लाख रुपये एकर प्रति शेती विक्री आहे. म्हणजे सतरा लाख रुपये एकरनी ही शेती विक्री आहे आणि ही शेती साडेतीन एकर तीन एकर शेती आहे. तर ज्यांना कोणालाही रोड टच शेती सतरा लाख रुपये प्रति एकरने विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. तर बघू शकता तुम्ही एकदम रोड टच शेती, ही शेती आणि हा रोड बघू शकता. या रोडनं खूप वाहनं जवळपास जात राहतात कंटिन्यू. अगदी अमरावतीपासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आणि चांदूर रेल्वेपासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर ही शेती आहे आणि ही शेती खूप अर्जंटमध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला ही शेती विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.